हॅलो, नमस्कार, मी प्रिया स्वागत करते तुमचे पुन्हा एकदा आपल्या या नवीन व्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. तर बघा, इथं मी आपल्या व्लॉगची या व्लॉगची सुरुवात संध्याकाळी म्हणजे रात्रीच केली. जवळजवळ जेवण वगैरे सर्व आवरून झाल्यानंतरच मी या व्लॉगला सुरुवात केलेली. बघा, दिवसभरात सर्व आवरून रात्रीचं जेवण वगैरे पण भांडी वगैरे पण घासून घेतली. आणि मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल की माझी कित म्हणजे अशी गडबड झालेली. आयत्यावरच आपल्याला जर म्हणजे कुठं जायचं झालंच ना आणि जर आपल्याला नवीन साडी पाहिजे असेल तर मग ती मला तरी म्हणजे माझीच खूप घाई होते आणि पाहिजे तशी डिझाईन पण शिवता येत नाही. म्हणजे कसं पण करून मी जशी मला पाहिजे तशी मी शिवतेच, पण आता म्हटलं तशी फजिती व्हायला नको, कुठं अचानक जायचं झालं तर मग मी हा इथं माझा ब्लाऊज होताच वेळ माझ्याकडं, लवकरच आज माझं काम आवरलेलं, जवळजवळ माझं सव्वा नऊ साडेनऊलाच सर्व कामं आवरून झालेली, जेवण वगैरे लवकरच आवरून झालेलं, त्याच्यामुळं होताच वेळ म्हणून म्हटलं कटिंग मी अगोदरच करून ठेवलेलं. बरेच दिवस झाले त्या ब्लाऊजला कटिंग करून ठेवलेलं, पण त्याची स्टिचिंग काही झाली नव्हती माझ्याकडून. तर त्याचीच म्हटलं आता हा शिवूनच घेते ब्लाऊज. तर मग बसलेली आणि बसलेली तर झालेला पण माझा हा ब्लाऊज पूर्ण रात्रीपर्यंत झोपेपर्यंत माझा हा ब्लाऊज झालेला, साडे अकरा बारा वाजलेले, पण मी याच्यात दोन तीन म्हणजे दोन तीन कामं केलेली, थोडा वेळ लागलेला पण. तर बघा, इथं मी हा ब्लाऊज म्हणजे फ्रंट सिम्पलच होता माझा आणि बॅकनेकला थोडी डिझाईन आहे आणि स्लीव्ज मला याचे थ्री फोर साईज ठेवायचे होते, म्हणजे कोपरापासून खाली सतरा इंचापर्यंतचे मला याचे स्लीव्ज हवे होते. कारण याआधी माझी असायची म्हणजे थ्री फोर स्लीव्ज, पण आता मी बरेच महिने झाले थ्री फोर स्लीव्जचा माझ्याकडे काही ब्लाऊज नव्हता, म्हणून मग मी थ्री फोर स्लीव्जचा ब्लाऊज मी इथं स्टिच करायला घेतलेला. बघा, आता तुम्हाला दिसत असेल थोडासा म्हणजे मला विचार अगोदर मी काय केला नव्हता की मी थ्री फोर स्लीव्ज शिवीन म्हणून, आणि म्हणजे दहा इंच म्हणजे कोपरापर्यंत इंच इथपर्यंत बसेल ना असाच मी अस्तर पण घेऊन आलेली. आणि इथं बघा तुम्हाला आता थोडा कमी जास्त म्हणजे कलरमध्ये फरक वाटत असेल स्लीव्हच्या, थोडा डार्क आणि थोडा लाईट असा असा आहे, कारण माझ्याकडे अस्तर पण नव्हता या कलरचा जितका होता त्या तितक्याला, आणि असंच मी ठेवून दिलेला असत ना काही काही म्हणजे ब्लाऊज कटिंग करून राहिलेला अस्तर असेल ना तो मी तसंच ठेवून देते. मग त्यापैकीच हा थोडासा मिळता जुळता अस्तर होता, बघा तुम्ही आता बघत असाल तसाच मग मी फक्त स्लीव्जला जॉईन करून घेतलेला आणि घेतलेला माझं माझं मी कधी पण म्हणजे असं ॲडजस्ट करूनच घेते. तर लगेचच मग ते पण जॉईन वगैरे करून स्लीव्ज पण माझे इथं बसून झालेले. स्लीव्जला पण काही थ्री फोरच होते, फक्त बॅकनेकला मी इथं थोडी डिझाईन केलेली, ती पण डिझाईन माझी काही पूर्ण झाली नव्हती, कारण मला या डिझाईनसाठी नॉट हवी होती आणि या नॉट मला करायला काही वेळ मिळाला नव्हता, कारण याच्यातला माझा आहे ना कोपरापर्यंत म्हणजे थ्री फोर म्हणजे लेंथचं स्लीव शिवलेलं ना, त्याच्यामुळे त्याच्यातला कपडा पण उरला नव्हता. म्हणून मग विचार करीन म्हटलं काहीतरी सेम मिळालीच नॉट विकतची तर ती घेऊन येईन, नाहीच मिळाली तर मग थोडासा कपडा आहे जॉईन करून करून आणि म्हणजे थोडा साडीतला कपडा असा मिक्स, याच्यातल्या साडीचा कपडा आहे ना असा sky blue light sky blue कलरची साडी याची, मग दोघांची म्हणजे कॉम असं मल्टी कलरच्या नॉट बनवून त्याची डिझाईन थोडी करायची आहे. जेव्हा मी करीन ना तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर बघा इथं माझं माझं स्वतःचंच मेजरमेंट घेऊन ब्लाऊज शिवण्याचं काम चालू आहे, कारण बरेच दिवस मी तुम्हाला बोलले ना की थ्री फोर स्लीवचं मी काय ब्लाऊज बऱ्याच दिवस शिवला नाही, त्याच्यामुळं मग स्वतःचा माप घेऊन मी इथं माझं शिवणं चालू होतं.
पण बऱ्यापैकी माझा आता हा वेळ पण मला वाटतं कामी लागला. म्हणजे मी तसं दिवसभर माझा विचार करूनच होते की आता मागच्या व्हिडिओ म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये तशी फजिती व्हायला नको, व्हिडिओसाठी नाही पण तशी माझी कधी फजिती व्हायला नको, म्हणून मी आता लवकर लवकरच म्हटलं माझं दिवसभरातली कामं आवरून घेईन. संध्याकाळी पण लवकरच जेवण वगैरे आवरून घेतलेलं, जेणेकरून मग मला जेवणानंतरचा वेळ थोडा म्हणजे असा मशीनवर वगैरे काय ब्लाऊज वगैरे शिवायचे असतील तर होऊन जाईल माझा. त्यामुळे मग मी लवकरच आवरून घेतलेला आणि झालेला पण माझा बऱ्यापैकी दोन तासाचा दोन तास माझा कामी लागलेला असा म्हणता येईल. तर बघा इथं फिटिंग वगैरे व्यवस्थित अशी करून घेतली मी ब्लाऊजची आणि परफेक्टच आता स्वतःचं माप स्वतःला माहिती आहे, त्याच्यामुळं मग मी घेते बरोबर आणि व्यवस्थित फिटिंग वगैरे करून घेतली मी इथं. फक्त हुकं लावायची होती आणि बॅकनेकला थोडी डिझाईन करायची होती, ती फक्त मी दुसऱ्या दिवशीसाठी ठेवून दिलेली आहे. आणि इथं काव्या शूट करत होती, तिच्याशीच बोलता बोलता माझं इथं चालू होतं काम. ट्रायपॉड माझा थोडा खराब झाला आहे, त्याच्यामुळे ट्रायपॉडला लावून नव्हती. मग तिला बोललो काय काय दोन तीन मिनिटाची होईल ना ती त्या तुझ्याच्याने शूट कर, कारण तिला पण अभ्यास करायला जायचं होतं. मग तिने काही तीन चार मिनिटाची व्हिडिओ शूट केली आणि मग ती गेलेली अभ्यास करायला. काव्या घरात असली ना की म्हणजे मला बरं पडतं कसं शूट वगैरे करायला. मग तिचं तिचं ती अभ्यास करता करता आणि खेळता खेळता माझा थोडा थोडा दोन दोन तीन तीन मिनिटाचा असा व्हिडिओ शूट करते. आणि जर नसेलच घरात तर मग मी करते कसं तरी ॲडजस्ट, कुठंतरी मोबाईल ठेवून व्हिडिओ शूट करते असो. तर बघा इथं माझा हा स्लीव्ज म्हणजे पूर्ण फिटिंग वगैरे करून झालेला आणि बसलेला पण बऱ्यापैकी बघू शकता तुम्ही. आता मी इथं थोडा वेळ घालून पण बघितलेला आणि बऱ्यापैकी बसलेला. हा ब्लाऊज माझा जितका झाला ना म्हणजे फक्त बॅकनेकची डिझाईन ठेवून मी जे शिवायचा मी ठेवून दिलेला, कारण नॉट बनवणे इतकी माझी आता जरा झोपं झालेली, त्याच्यामुळे इतकं काय मूड नव्हता माझा, म्हणून म्हटलं घाई घाईत नको, सावकाश मी उद्याच करून घेईन हा डिझाईनचा काम. तर ह्या दोन साड्या होत्या. ही साडी जी मी आता फॉल लावते ना ती माझीच आहे, सॉफ्टमध्ये आहे एकदम आणि डेली वेअरसाठी म्हटलं होऊन जाईल. ब्लाऊज याचा कधी शिवीन तेव्हा शिवीन, म्हणजे कट करून ठेवला आहे तो पण फक्त शिवायचा आहे, तो बघू आता दोन दिवसांनी दोन तीन दिवसांनी स्टिच करीन त्याच्यावरचा ब्लाऊज पण मला डेलिव्हरीसाठी वापरता येईल ही साडी आणि एकदमच सॉफ्ट आहे. तर तिला पण फॉल लावून घेतली आणि याच्यासोबत दुसरी पण साडी आहे तिला पण फॉल लावायची आहे. तर मग लावून घेतल्या. फॉल लावायला इतकं काय म्हणजे सरळच शिलाई मशीनवरच शिलाई मारते. जर चांगलीच एकदम साडी असेल ना तर मग मी ती फॉल बिडिंगसाठी देत असते. तर बघा इथं साडीला फॉल पण मी लावून घेतली. या साडीला लावून झाल्यानंतर मग ही दुसरी साडी, ही साडी माझ्या बहिणीची आहे. माझी पण अशी साडी आहे, ब्ल्यू कलरमध्ये आहे, व्हाईट ब्ल्यू, तुम्ही बघितलं असेल बऱ्या बऱ्याच व्लॉगमध्ये. तर ही साडी आहे माझ्या बहिणीची. मग तिची पण तिचा पण हा ब्लाऊज शिवायचा आहे या साडीवरचा आणि साडीला म्हटलं फॉल लावून घेऊन देईन, म्हणजे जेव्हा मग करीन ना कटिंग तेव्हा दोन्ही ब्लाउजांची एकदमच करीन, या साडीवरचा आणि या अगोदर जी फॉल लावली ना त्या साडीवरचा दोन्ही ब्लाउजांची एकदमच कटिंग करून मग ते मी शिवून देईन. तर बघा इथं मग या साडीला पण फॉल लावून घेतली मी. आणि हेच इतकीच कामं म्हणजे तो ब्लाऊज पूर्ण फक्त बॅकनेक सोडून आणि या दोन साड्या फॉल लावायचा, इतकंच माझा साडेनऊ ते साडे अकरा म्हणजे दोन तास मला लागलेले इतके करायला. जसं मी तुम्हाला सुरुवातीला बोलले की साडे अकरा साडे अकरा बारा वाजलेले मला झोपायला, पण साडे अकरापर्यंत माझं हे सर्व काम आवरून झालेलं. तर बघा ही पण साडी एकदम सॉफ्ट आहे, म्हणजे डेली वेअरसाठी. फक्त कशी व्हाईट कलर आहे ना त्याच्यामुळं जिथं म्हणजे जास्त काय काम असेल ना तिथं या साड्या लावून जमत नाही, कारण मग लगेच मळकटतात त्याच्यामुळं.
तर बघा हा ब्लाऊज मी स्टिच केले आणि ही थ्री फोर लेंथमध्ये ही स्लीव्ज आहे आणि प्रिन्स कट म्हणजे माझं बहुतेक ब्लाऊज प्रिन्स कटच असतं, तुम्ही बघता आता नेहमी. तर प्रिन्स कटमध्ये ब्लाऊज आणि इथं बॅक नेक मी काय तुम्हाला इतकं दाखवलं नाही कारण त्याची डिझाईन काय मी केलीच नव्हती. आणि त्यानंतर ही एक साडी फॉल बघू शकता तुम्ही, एकदम सॉफ्ट कपडा आहे आणि कधीपासूनचीच आहे माझ्याकडे, जवळजवळ वर्ष झाला ही साडी आहे. शिवीन शिवीन करून तिचा काही मुहूर्त लागत नव्हता अजूनपर्यंत, फक्त साडीलाच फॉल लावायचा मुहूर्त आहे, ब्लाऊजचा काय अजूनपर्यंत तरी नाही. आणि बघू शकता एकदमच नरम आहे म्हणून म्हटलं डेलिव्हरीसाठी आता तरी हिला काढून घेते. आणि त्यानंतर ह्या आपण साडीला फॉल लावून घेतलेली बघा. असं तर असं ही इतकी कामं झाली ना तरी पण मनाला जरा बरं वाटतं, कारण दिवसभरातून काहीतरी काम झाल्यासारखं वाटतं. रोजची कामं काय आपली होतच असतात घरातली, फक्त ही जरा कामं एक दोन झाली ना काय बरं वाटतं. तर बघा त्यानंतर मग मी काही शूट केलंच नव्हतं, डायरेक्ट हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. सकाळी मस्त असं म्हणजे आंघोळी वगैरे आवरून झालेली आणि टिफिनचं पण मी सर्व आवरूनच घेतलेले यावेळेला, जरा म्हणजे घाई झालेली माझी, त्यामुळं टिफिनचं वगैरे सर्व आवरून झाल्यानंतर मी इथं देवपूजा करायला आलेली बघा. कारण मुलांना पण वेळ व्हायला नको आणि देवपूजा आपली निवांत पण होईल, कारण घाईघाईत मग करण्यापेक्षा. तर मी इथं सावकाश देवपूजा, मला तर वाटतं साडेआठ पावणे नऊ झाले होते मला देवपूजा करायला, कारण काव्या लवकरच जाते ना, साडेआठलाच ती क्लासला जाते, त्याच्यामुळं मग तिचा तोपर्यंत आवरून देईपर्यंत मग म्हटलं ती गेल्यावरच सावकाश देवपूजा करून घेईन. जियांशला जरी लेट जायचं असलं तरी जियांशचं पण सर्व टिफिन वगैरे मी जेव्हा काव्याचा भरते ना तेव्हा जियांशचं पण भरून ठेवते, म्हणजे कसा नंतर मग मला मधली दुसरी कामं करताना जास्त वेळ टाईमपास होत नाही, मग एकदाच करून घेते मी. आणि त्यानंतर मग इथं आलेली बघा देवपूजा करायला. जास्त करून जर उठलीच लवकर ना तर मग मी देवपूजा वगैरे आवरून नंतर टिफिनचं आवरते, पण यावेळेस माझा थोडा रात्री पण झोपायला उशीर झालेला ना, त्याच्यामुळं मी इतकी काही लवकर पण उठली नव्हती. मग पहिल्यांदा आंघोळीनंतर डायरेक्ट टिफिनचीच तयारी केलेली आणि त्यानंतर मग देवपूजा. तर बघा इथं देवपूजा वगैरे करून घेतली. आणि या दिवशी ना माझं सकाळपासून म्हणजे जियांश स्कूलला जायच्या फक्त थोडासा अगोदरपासूनच माझा व्यवस्थित चाललेला, फक्त त्यानंतर जे काही घडले ना मी तुम्हाला दाखवीनच पूर्ण, म्हणजे एकटीच घरात होते फक्त जियांश आणि मी, आणि अशी फजिती झाली ना काय म्हणजे कधीच मी घाबरली नव्हती, दाखवीनच मी तुम्हाला यापुढे. तर बघा इथं मस्त अशी देवपूजा वगैरे आणि असं काहीसं देवघर होतं आज, मस्त फुलांनी पूर्ण भरलेला. लाल जास्वंदीची जास्त फुलं आता नाही मिळत, पण ही जी गुलाबी कलरची फुलं आहेत ना मस्तच येतात आणि एकाच झाड आहे त्यांचं तरी पण इतकी फुलं येतात बघा एका झाडाला, आणि मस्तच वाटतं अशी फुलं वगैरे पूर्ण देवघर फुलांनी भरलेला असला तर. असं तर मस्त अशी सकाळची देवपूजा वगैरे झ करून गेल्यानंतर जियांशला पण मला मी इथं चपाती भरून घेतलेली आहे आणि त्याचा अभ्यासाचा थोडा बाकी होता. आदल्या दिवशी रात्री काही मला त्याचं म्हणजे घ्यायला जमलं नाही. बघा एक काम केलं की दुसरं काम राहून जातं. याच वेळात मी जियांशचा अभ्यास घेते ना त्या वेळात मी ब्लाऊज शिवून घेतलेला आणि इथं बघा मग सकाळचा वेळ मला इथं थोडा द्यायला लागलेला. प्रत्येक कामाची म्हणजे प्रत्येक वेळ अशी ठरलेली असते. तर बघा सकाळी पण तसं पण मी काय मशीनवर बसली नसती जियांश स्कूलला जायच्या अगोदर, पण मी ती रात्री बसलेली ना तर मग मी आता सकाळी काय पण करून मला अभ्यास घ्यायचाच होता, म्हणजे घ्यायलाच लागला असता, म्हणून इथं अभ्यासाचा चालू होता बघा.
हां, मग सिक्स काढ तिथं. सिक्स झाल्यावर काय येईल? हां, मग काढ सिक्स सेवन. सेवन काढ इथं, सेवन काढ.
हां, सिक्स सेवन हां, मग इथं एट काढ.
एट
हां, सेवन एट हां, मग काढ इथं नाईन.
नाईन अशा आणि अशा.
ओके. बाब्यानी किती अभ्यास केला आज. टीचर चेक करतील हो, आणि मग तुला गुड बॉय बोलते. हे बघ, असा पण केला ना आपण मगाशी.
हां.
Thirty six.
अरे आपण आता पण तोडू शकतो.
चल आता आपण शंभो करू ना, स्कूलला जायची तयारी करू. हा बघा, इथं मी हा बेडरूममध्ये त्याचा अभ्यास घेत होते आणि इतक्यातच मला बाहेरून असा आवाज आला ना, म्हणजे बाहेरच येत होते मी, इतक्यात आवाज आला ना, डायरेक्ट फटाके कसे वाजतात असा फटाक्यांचा आवाज झाला. आणि बाहेर येऊन बघते तर असा म्हणजे मीटर डायरेक्ट चूल कशी पेटते आपली तसा पेटलेला. आणि माझी इतकी म्हणजे बघून मी थरथर कापत होते ना, तशी जियांशला घेऊन मी घराच्या बाहेर निघाले आणि जियांश पण खूपच घाबरलेला. तसेच मग मी शेजारी आमचे म्हणजे भाऊ आहेत ना, त्यांना बोलवायला गेलेली की म्हणजे मला तर आता काय करू असं समजतच नव्हतं आणि म्हणजे काहीच करू शकत नव्हते मी. जरी आग लागलेली असली ना तरी पण पाणी वगैरे मारून आपण विझवू शकतो, पण या लाईट्सच्या वेळेत ना पाणी पण नाही मारू शकत आणि असं कधी झालंच नव्हतं, त्याच्यामुळे काय आयडिया पण नव्हत्या. त्यानंतर मग मी वायरमॅनला कॉल केला आणि मग ते येऊन म्हणजे वायरिंगच्या तात्पुरते आम्हाला घरात लाईट चालू करून दिली. आणि त्यानंतरचा जो दिवस गेला ना, इतका घाबरत गेला ना, म्हणजे काही मी त्यानंतर काही शूट पण केलं नाही आणि काही काम पण झालं नाही मला त्या दिवशी. असं चला तर मग तुम्हाला कसं वाटलं माझा आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.